नमस्कार, तुम्ही उद्या जुन्नर पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन करणार आहात.
नमस्कार.
नेमका सोनवण्यांचा विषय काय आहे आणि आंदोलन करण्याची पाळी का आली?
सोनवणे कुटुंब जे आहे हे जवळ वीस पंचवीस वर्षापासून जुन्नर स्थानक जे आहे त्या स्थानकासमोर जी पी डब्ल्यू डीची जागा आहे त्या जागेवर त्यांचा उदरनिर्वाह हा चालत होता. परंतु पावसाच्या पाण्यामुळे त्या पानटपरीमध्ये पाणी कंटिन्यू जात होतं, त्यांना त्रास व्हायला लागला. त्याकरिता त्यांनी पानटपरी वाढवण्याचा ठाम भूमिका घेतली आणि त्यानंतर त्यांनी ती टपरी बांधत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे काही कार्यकारी लोक असतील त्यांनी ती टपरी तिथून उचलून घेतली. त्याकरिता आम्ही हे निवेदन वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन आदरणीय सुरेशजी मोहिते साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही त्यांना निवेदन देण्यात आलं व निवेदन देऊन त्यांना आम्ही विचारपूस केली का हा जर अन्याय होत असेल आणि ज्यावेळी पानटपरी हटवली त्यानंतर हे तुम्हाला कुटुंब पूर्णपणे तुमच्याकडे आलं होतं, तुमची मदत घ्यायला आलं होतं, परंतु तुम्ही त्यांची कोणतीही मदत केली नाही व त्यांना तिथं कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्याकरिता ते प-, प-, कुटुंब आज एक महिना झाला, त्या कुटुंबाला आज त्याच्या पोटावर आज लात बसली आहे. तर याचं उत्तर कोण देणार? यांचा उदरनिर्वाह आज थांबला आहे.
सर, माझा प्रश्न एक मिनिट तुम्हाला थांबवतो.
हम्म.
टपरी कोणाच्या नावावर होती?
टपरी ही कागदपत्री जर मी बघितली तर ही क-, टपरी प्रशांत जिवाजी सोनवणे.
बरं, प्रशांत सोनवणे यांच्या नावावर.
येस
मार्केट कमिटीने त्यांना दिली कधी होती, कुठल्या साली?
साहेब, मार्केट कमिटीने देणं पहिली गोष्ट तर हा विषय होतो की ही मार्केट कमिटीची जागा आहे का?
सर, तुम्ही त्याचं भाडं कुठं भरत होता?
साहेब, यांचं भाडं जे आहे हे कृषी उत्पन्न बाजार समितीला जात होतं, परंतु कायद्याचं नॉलेज नसल्याकारण.
सर, त्याची चौकशी होईल. समजा ती जागा सार्वजनिक बांधकाम विभागाची असेल, मार्केट कमिटीची नसेल तर संबंधित डिपार्टमेंट ऍक्शन घेईल.
येस
तुम्हाला ती टपरीला जागा दिली कोणी? तर मार्केट कमिटीनं.
येस हम्म.
तुम्ही त्यांना भाडं भरत होते. त्या टपरीची साईज काय होती?
त्या टपरीची साईज काय पाच बाय पाच अशी होती.
बरोबर आहे. नंतर तुम्ही त्याचं जे दुरुस्ती करत होता, मॉडिफिकेशन, त्याची साईज तुम्ही वाढवत होता.
येस.
म्हणजे वाढवत होता ती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमध्ये का मार्केट कमिटीच्या हद्दीमध्ये?
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमध्ये.
बरोबर आहे. पुढं काय झालं?
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमध्ये ते बांधत असताना त्यांनी कंप्लेंट टाकली पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनकडनं कोणत्याही त्यांना मदत मिळाली नाही. त्याकरता त्यांनी एस पीकडं हे केलं, तक्रार केली,
लोकशाही आहे, त्यांनी मागणी केली.
मागणी केली. आणि मागणी करण्याचा हा अधिकार प्रत्येकाला आहे, पण न्याय द्यायचं काम हे त्यांचं आहे ना, त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलं नाही.
नाही, टपरी तुम्ही जसं डेव्हलपमेंट करत होता किंवा दुरुस्ती करत होता, त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही ती तुम्हाला जी जागा दिली होती त्याच्यापेक्षा जास्त जागा तुम्ही ॲक्वायर करत होता आणि म्हणून आमचं ऑब्जेक्शन होतं. दुसरी गोष्ट, ज्यांना टपरी दिली ते वापरतच नव्हते, थर्ड पर्सन वापरत होता.
साहेब, माझं म्हणणं असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी विचारणारे तुम्ही कोण व तुमचा अधिकार, एक्सक्यूज मी सर, मी ते नाही बोलत आहे, त्यांनी
मी बातमीदार मी बातमीदार ते ते सर ते भाडं तुम्ही त्यांना भरत होते, तुमचा विचारण्याचा अधिकार नाही.
हो मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, पीडित कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबाला कायद्याचं नॉलेज नसल्या कारण यांनी ह्या गोष्टी चालवल्या, परंतु शहानिशा करावी का नक्की ही जागा कोणाची आहे, ही जग ही या जागेचा एकवार कोणाजवळ आहे आणि तुम्ही प्रशासनाला किती चुना लावलाय हे सुद्धा दिसून येते.
बाजार समिती सांगते त्याचा नकाशा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं म्हणणं असं आहे की ही जागा आमचीच आहे, म्हणजे मार्केट कमिटीची, सार्वजनिक बांधकाम विभागाची नाही. असं जर ते म्हणत असतील, जागा मार्केट कमिटीची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ज्या साईजमध्ये टपरी दिली होती ती साईज वाढवण्याचा तुम्हाला अधिकार काय?
साहेब, हा जो तुमचा प्रश्न आहे ह्या प्रश्नाचे सगळे उत्तरं तुम्हाला जनतेसमोर उद्याच्या आंदोलना उद्याच्या अठ्ठावीस तारखेला जे आम्ही धरणे आंदोलन घेतले या आंदोलनामध्ये आम्ही संपूर्ण खुलासा करणार आहोत. त्याकरिता
उद्या तुम्ही काय खुलासा कराल तो कराच, पण आता जर तुम्हाला तुम्ही आम्हाला बोलवलंय तर जे काही प्रश्न आहेत तिथं आम्ही तुम्हाला विचारणार ना.
हो विचारा ना, परंतु माझं असं म्हणणं आहे का मी आता उत्तर देण्यापेक्षा जनता जी उद्या येणार आहे आणि जनतेसमोर जे मला प्रश्न तुम्ही कराल त्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्यायचं मी.
पण कर नाही तर डर कशाला? जर आपल्या मुद्द्यात दम असेल तर आपण बोललं पाहिजे ना. आजही बोला, उद्याही बोला, परवाही बोला. माझा मुद्दा एवढाच आहे.
काही आमचे वरिष्ठ काही येणार आहेत, आमचे काही वरिष्ठ पातळीवरचे मान्यवर येणार आहेत आणि हे सगळं त्यांच्यासमोर आम्ही सगळ्या जनतेला आम्ही खुलासा करणार आहोत की नक्की हा विषय काय घडला आहे, ह्या विषयामागचं कारण काय आहे, हे संपूर्ण माहिती आम्ही देणार आहोत.
अच्छा, तुम्ही उद्या आंदोलन नेमकं कशासाठी करणार आहे?
आम्ही नेमकं आंदोलन घेणार आहोत की ज्या सोने सोनवणे कुटुंबावर अन्याय झाला आहे त्यांचा उदरनिर्वाह अन्याय हा कृषी उत्पन्न बाजार समितीने केलेला आहे.
अन्याय कोणी केला? तुम्ही म्हणताय त्यांची जागाच नाही, सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा होती. मग तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय का की बाबा आम्ही तुमच्या जागेत अतिक्रमण करतोय, मार्केट कमिटीचा संबंध नाही, मार्केट कमिटी आमच्यावर अन्याय करते, पोलिसांकडे संरक्षण मागितलं?
आमचं हे सगळं बोलणं झालेलं आहे, प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे, अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, परंतु तुम्हाला मी परत देखील एकच गोष्ट सांगतो की उद्या होणाऱ्या अठ्ठावीस तारखेला मी सर्व जनतेला मी आवाहन करतो की सर्वांनी आंदोलनामध्ये यावं, सहभागी व्हावं. यातला काडी मात्र कोणत्याही गोष्टी खोटे नाही आहेत. आपण या सर्वांसमोर मी जाहीर करतो.
मग आता तुम्ही नेमकं काय करणार आहे?
आम्ही हां तुम्हाला एवढ्यासाठीच बोलवलं आहे की जे S T S C O B C अठरा पगड जाती संख्या जी आहे आणि त्यांना माझं एवढंच आव्हान आहे समाजाला की कुणीही जरी सांगत असेल की हा जातीचा विषय नाही आहे किंवा हे चुकीचं फेक आहे, तर या सगळ्याचा खुलासा मी उद्या करणार आहे.
तुम्ही आम्हाला कशासाठी बोलवलंय?
आणि सगळ्यांना विनंती आहे की सर्वांनी यावे, समाजाने सर्वांनी एकत्र यावे. हा विषय समाजाचा आहे आणि हा विषय समाजाचा कसा आहे, याच्यामध्ये काय घटना घडली आणि का आम्ही आंदोलन करत आहोत हे उद्या आम्ही खुलासा करू.
आता आज तुम्ही मला बोलवलं किंवा अजून एक शेजारी सहकारी पत्रकार आहेत, तर तुम्ही आज काही सांगत पण नाही, मग आम्ही अर्थ काय घ्यायचा? बाजार समितीचं म्हणणं असं होतं की त्यांनी जे खुलासा केलाय तो सगळ्यांच्या समोर आहे. तुमचे प्रशांत सोनवणे कोण आहेत किंवा तुमचे सहकारी आहेत ते असे कमेंट करायचे किंवा आमची पण बाजू घेतली पाहिजे. आता आम्ही तुमचं म्हणणं ऐकून घ्यायला आलोय, तर तुम्ही मग स्पष्ट भूमिका का मांडत नाही?
स्पष्ट भूमिका मांडण्याचं एवढंच आहे की आमचे वरिष्ठ जे आहेत ते वरिष्ठ आज त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि सर्वांचं एकच मत आहे.
मग उद्याचं आंदोलन तुम्ही जे करणार आहे ना, मग तुम्ही त्या आंदोलनाची रूपरेषा काय असणार आहे? त्याच्यामध्ये डीवायएसपीची चूक काय आहे, त्या जुन्नरच्या पी आयची काय चूक आहे, काय नेमकं मिनिंग काय ना?
डीवायएसपीचा असा विषय आहे की डीवायएसपींनी ज्या हा विषय त्यांच्याकडे आम्ही घेऊन गेलो, आमचे सहकारी घेऊन गेले आणि त्यानंतर त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी चर्चा करताना जेव्हा त्यांनी ते वार्तालाप केलं की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा ॲट्रॉसिटी गुन्हा हा खोटा असतो आणि याची चौकशी करण्याचा पूर्णपणे आम्हाला अधिकार आहे. तर ह्या गोष्टी संदर्भात मी सांगू इच्छितो की डीवायएसपी आणि यांचा आमचा काय वैयक्तिक वाद नाही आहे किंवा आम्हाला फक्त एवढंच आहे की आमच्या समाजाची भावना दुखावल्या गेल्यात
कायदा पाळणाऱ्या जनतेला संरक्षण देणं काम पोलिसांचं.
पोलिसांचं आहे. येस, परंतु हे तर गोष्टी झाल्या, परंतु काही गोष्टी लोकांचे असे काही तक्रार आमच्याकडे आलेले आहेत वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनला की आमच्यावर देखील अन्याय झालेला आहे आणि हे डीवायएसपी जे आहेत हे जातीवाचक आहेत, यांनी आमच्यावर सुद्धा अन्याय केलेला आहे. जसे बघायला गेले तर
तर तुमचं उद्याचं आंदोलन फक्त टपरीपुरतं का सगळे विषय एकत्र करून तुम्ही चर्चा करता?
नाही, आमचं आंदोलन आहे टपरी टपरीचा विषय आमचं आंदोलन आहे, डीवायएसपी यांच्या विषयी आंदोलन आहे, पी एस आय यांच्या विषय यांच्या विषयी आंदोलन आहे.
म्हणजे डीवायएसपी रवींद्र चौधर तुमच्या समाजाच्या लोकांवर इतर विषयामध्ये अन्याय करतायत असं तुमचं म्हणणं आहे?
येस येस
तुम्ही डीवायएसपीशी कधी बोललात या विषयावर?
हो, नाही, आम्हाला हे सगळं जेव्हा आम्ही आंदोलन जेव्हा करायचं ठरवलं, रूपरेषा ठरवली आणि तेव्हा जेव्हा कळ लोकांना कळायला लागलं की डीवाय डीवायएसपी विषयी सुद्धा विरोधक म्हणजे विरोध आंदोलन घेत आहे.
तुम्ही त्यांच्याशी बोलू शकत होते की साहेब तुम्ही कायद्याचे रक्षक आहात, आमचं म्हणणं ऐकून घ्या आणि आमचं म्हणणं चुकीचं असेल तर आमच्यावर ऍक्शन घ्या. आंदोलन करण्याची वेळ काय येते, एखादा प्रश्न चर्चेने का सुटत नाही?
चर्चा करायला पहिली गोष्ट साहेब, चर्चेला त्यांनी बसलं पाहिजे. जेव्हा आम्ही गेलो तेव्हा ते नसतात, अवेलेबल नसतात आणि सगळेजण जे आहेत, आमचे सगळे समाज जो आहे हा सगळा
तुम्ही त्यांना आता पण फोन करू शकता, चौधरी साहेब तुम्ही आहेत का, आम्ही तुम्हाला भेटायला येतो, आमचे हे दहा प्रश्न आहेत, आणि ते जर तुमच्या प्रश्नांना न्याय देत नसेल तर वरिष्ठांकडे तक्रार करू शकतो आपण.
साहेब वरिष्ठांकडे आम्ही तक्रार केलेली आहे लेखी स्वरूपात आणि त्याचं उत्तर अजूनपर्यंत आम्हाला आलेलं नाही आहे. चौकशी साहेब त्यांनी म्हणले की चालू आहे म्हणून, त्या हिशोबाने आता पुढचं चालू आहे. आणि हे आंदोलन जे घेतलं आहे, हे आंदोलन काय कोणी एकट्याने घेतलं नाही, तर हे वरिष्ठांना विचारून, वरिष्ठांशी चर्चा करून मग हे आंदोलन घेतलं आहे. आणि हे जे काय उद्या खुलासा होईल तो उद्या आंदोलनामध्येच होईल.
आता माझा प्रश्न थेट आहे, तुम्ही खाक्या वर्दीला बदनाम का करता?
आमचा खाक्या वर्दीचा बदनाम आम्ही करूच शकत नाही, कारण की हा कायद्याचा रक्षक आहे आणि ह्या रक्षकाला आम्ही अंतःकरणापासून मानतो. आमचा विषय खाकीचा नाही आहे, तुम्ही त्याला वेगळं वळण देऊ नका.
मी वळण देत नाही, माझा प्रश्न आहे सर, माझा प्रश्न आहे साहेब, मी वळण देत नाही.
नाही, तुम्ही खाकी वर्दीला वळण देऊ नका. हे भारतीय भार ऐका, हे भा हे भारतीय जनतेचे संर संरक्षक
कायदा पाळणाऱ्या जनतेचं संरक्षण करणं पोलिसांचं आहेच.
संरक्षण
ते जर तुमच्यावर अन्याय करत असतील तर सुरेश आणि बातमीदार म्हणून तुमच्या सोबतच
आहेत. हो, कारण मी ऐका साहेब, मी वर्दीला कधीच नाव ठेवू शकत नाही. त्या वर्दीच्या जीवावर आम्ही सगळे जगत आहोत, व्यवस्थित राहत आहोत. पण त्या वर्दीच्या आतमध्ये जो व्यक्ती असेल, राजेंद्र चौधरी साहेब, रवींद्र चौधरी साहेब, त्यांच्याविषयी आम्हाला तक्रार आहे.
रवींद्र चौधरी, तुमचं उद्या आंदोलनाचं स्वरूप कसं असेल?
उद्या आंदोलनाचं आमचं स्वरूप असं असेल की उद्या जनतेला आम्ही आवाहन केलं आहे की अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आम्ही आंदोलनाची रूपरेषा करणार आहे. आणि आंदोलन पूर्णपणे संवेदनशील, शांतपणे आम्ही मागणी कर शांतपणे आम्ही हे करणार आहोत.
कायदेशीर मार्गाचा अवलंब करू.
आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या आमच्या मागण्या आमच्या सरकारपर्यंत पोचावा, प्रशासनपर्यंत पोचावा, हीच आमची मागणी आहे. बस एवढं, बाकी काही नाही.
माझा एक शेवटचा प्रश्न, ज्या मुद्द्यावरनं तुम्ही आंदोलन करताय त्या मुद्द्यासंदर्भामध्ये काय कोणाशी चर्चा वगैरे झाली? तीन महिन्यापासून तुमचा इश्यू चालू आहे. त्यात काल तुमच्या समाजातील काही लोक असं म्हणाले की बाबा ते थोडंसं भरकटण्याचा प्रयत्न होतोय, संबंधित कुटुंबावर अन्याय केलेला नाही, अशाही काही तुमच्या लोकांची आम्ही बाईट घेतलेले आहे. पण ते त्यांचं चुकीचं आहे का त्यांचा काहीतरी याच्यामध्ये गैरसमज झाला आहे?
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना जे योग्य वाटतं ते करतात. आता कसं असतं की आपण तिथे राहतो तर ऑब्व्हियसली आपल्या मागे पण कोणतरी आहे बोलका बावला, तो त्यांना बोलायला लावत असेल, त्या हिशोबाने या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि जनतेला मी एवढं सांगू इच्छितो की हे समाजाचा विषय, आज सोनवणेवर विषय आला आहे तर उद्या तुमच्यावर विषय येऊ शकतो. त्यावेळी आवाज उचलायला कोण, त्याकरिता विष
नाही, जिथं अन्याय होतो तिथं आवाज उठवलाच पाहिजे शंभर टक्के, परंतु तो अन्याय संदर्भामध्ये आपण एखाद्या मुद्द्यावर डायलॉग करतो.
उठवलंच पाहिजे.
समजा या तालुक्याचे आमदार अतुल बेनके आहेत, त्यांच्याशी तुम्ही डायलॉग केलाय का बाबा इथं असं असं घडलंय, जुन्नरचे पोलीस सहकार्य करत नाही, मार्केट कमिटी सहकार्य करत नाही, आमचे डॉक्युमेंट क्लिअर आहेत, हे तालुक्यात चाललंय काय?
असं काही बोलणं वगैरे झालं
नाही, असं काय यांच्याशी काय बोलणं झालंच नाही आहे. आणि हे काय पहिला विषय नाही आहे की जो हे असं होतंय, हे भरपूर वेळा विषय झालेत आणि भरपूर लोकांचे मन दुखवले गेलेले आहेत, भरपूर लोकांना न्याय मिळत नाही आहे. आता समाजात
न्याय न्याय मार्केट कमिटीकडून मिळत नाही का पोलिसांकडून?
पोलीस प्रशासनाकडनं
म्हणजे पोलीस प्रशासनाविरुद्ध तुमचा जास्त आक्रोश आहे.
आक्रोश नाही म्हणता येणार त्याला, आक्रोश नाही म्हणता येणार.
फॅक्ट आहे ना, अन्याय होते म्हणजे आपण अन्याय दाद तर मागणार.
ठीक आहे, आक्रोश आक्रोश म्हणा तरी चालेल, काय हरकत नाही.
अजून आपल्याला काही सांगायचे?
नाही, आम्हाला फक्त एवढं सांगू इच्छितो की प्रशासन हे जे आहे हे आम्ही मानतो आणि प्रशासनाला आम्हाला कोणताही धक्का हे करायचं नाही आहे आम्हाला.
प्रशासनाने न्याय दिला पाहिजे, नियमात न्याय दिला.
हां, फक्त आमचं एवढंच मत आहे की आंबेगाव, जुन्नर, खेड, शिरूर हे पुणे जिल्ह्यामध्ये जेवढेही असतील दलित वर्ग तुमच्याकडे जेव्हा येतो, आम्ही स्वतः ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे ही परिस्थिती, का जेव्हा एखादा दलित व्यक्ती बौद्ध समाजाचा किंवा इतर समाजाचे लोक जेव्हा पोलीस स्टेशनला येतात तेव्हा त्यांची वागणूक जी असती ही फार चुकीची असती. ते बोलताना तुम्ही त्यांच्या बोलताना ते वक्तव्य बघा कसे असतात, अरे तुझी भाषा असते काय रे चल नंतर ये, ए काय चल नंतर ये. आज खराच समाजाचा विषय बस्ती उर्मट बोललं नाही पाहिजे.
म्हणजे पोलिसांनी उर्मट बोललं नाही,
शेवटी ते पण भारतीय नागरिक आहे, माणूस आहे आपण.
माणूस आहे आपण ना, काय गुन्हेगार नसतो.
तुम्ही त्यांना माणसाची वागणूक द्या, तुम्ही कोणावरही हुकुमशाही चालवू नका. तुम्ही कायदेशीर तुम्ही तक्रार घ्या, कायदेशीर तुम्ही हे करा. आज एवढे लोक तक्रार घेऊन येतात, लोकांचं असं म्हणणं आहे समाजाचं की आम्ही तक्रार घेऊन जातो आणि आमच्यावर गुन्हा दाखल होतो. हा कोणता न्याय? म्हणजे पोलीस प्रशासनाला लोक घाबरून राहिलेत, पोलीस प्रशासनाकडे कोणी जात नाहीये न्याय मागायला. का? कारण आम्हाला माहिती आहे आमच्याच अंगावर सगळं येणार आहे आणि झालेले केसेस आहे, उद्या तुम्हाला त्यांनाही भेटून देतो.
जुन्नर तालुक्यामध्ये कोणाची हुकुमशाही चालणार नाही, जे नियमात असेल त्यासाठी सुरेश वाणी VIGHNAHAR TIMES नियम पाळणाऱ्या लोकांसोबत असेल. अजून आपल्याला काही सांगायचं?
साहेब, आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने आम्ही जे आज धरणे आंदोलन छेडले आहे, या धरणे आंदोलनाचा उद्देशच फक्त एवढा आहे की गोरगरीब जनता आहे, पानटपरी ते चालवते, त्यांच्यावर त्यांचा घराचा उदरनिर्वाह होते, त्यांच्या पोटाला लात बसू नये, त्याकरिता आम्ही हे पोलीस प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं, पण त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही, कोणतीही कारवाई केली नाही. परंतु त्यांच्या चुका लपवण्यासाठी आपण आपलं वक्तव्य वेगळं करू लागले, तर हे दिसून आलं आम्हाला कुठंतरी हे गोड बंगाल आहे आणि हे गोड बंगाल कुठेतरी थांबलं पाहिजे.
विघ्नहर टाइम्सने तुमची भूमिका आता स्पष्टपणे ऐकलेली आहे, त्यांची पण बाजू मांडलेली आहे. VIGHNAHAR TIMES बद्दल तुमच्या काय अपेक्षा, काय सूचना आणि आम्ही जे करतोय ते योग्य वाटतंय का?
विघ्नहर साहेबांकडनं आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की जी सत्य परिस्थिती आहे हे आपण बाजू मांडतातच आणि बाजू मांडत राहू. खरं तर आपलं मी अभिनंदन व्यक्त करेल की आपण आज आमची बाजू मांडून घेण्यासाठी तुम्ही आज इथपर्यंत आलात, त्यामुळे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने मी आपले खरंच खूप खूप आभार मानतो. परंतु हा विषय इथे थांबलेला नाही आहे. उद्या अठ्ठावीस तारीख उद्या अठ्ठावीस तारखेला अकरा वाजता.
तुमचं नियमात होणारं आंदोलन संपेपर्यंत विघ्नहर टाइम तुमच्या सोबत असेल नियमात.
हां, परंतु मी एकच सांगू इच्छितो, मी आज कोणताही प्रकारचा खुलासा खरंच केला नाही आहे, कारण की मला वरिष्ठांचे थोडेसे आदेश पाळावे लागतात, कारण ते आमचे वरिष्ठ आहेत.
सर, आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही बोललात अनकट दाखवणार,
नाही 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 तरी तुम नाही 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 तरी मी तरी मी तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या, तुम्ही रेकॉर्डिंग करा, काय हरकत नाही.
रेकॉर्डिंग चालू आहे,
येस, मी तुम्हाला सांगतो की आमचे वरिष्ठांचे काही आदेश असल्या कारण मला आज खुलासा खरंच करता येत नाही, परंतु तुमच्याशी मी कालच बोलणं झालं होतं माझं का मी आज पूर्ण खुलासा करणार, मी तुम्हाला शब्द दिला होता. येस, आणि माझ्याकडे पूर्ण पुरावे सकट मी बोलणारा पोरगा आहे, मी कायद्याला मानणारा पोरगा आहे, मी कायद्याचं उल्लंघन करूच शकत नाही.
कायदा पाळलाच पाहिजे.
मी त्याकरिता आज मी ठाम भूमिका जी घेतली आणि आज मी ठाम भूमिका सोनवणे परिवारात जर मी आज उभा असेल तर माझ्याकडे काहीतरी गोष्टी असतील, त्याकरिता मी उभा आहे. उद्या मी जनतेसमोर, मी एकदा तुम्हाला मी वेड्यात काढेल, पण मी जनतेला वेड्यात काढू शकत नाही, लक्षात घ्या.
नाही, आम्ही वेडे व्हायचं काही कारण नाही.
येस, हां, नाही नाही सांगतो मी तुम्हाला शाब्दिक.
आम्ही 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 सरळ मार्गी
हे बघा, आणि पहिली गोष्ट मी तुमच्याशी आज शाब्दिक बोलते, उद्या मी तुमच्याशी शाब्दिक बोलणार नाही, उद्या मी तुमच्याशी पत्रव्यवहाराने बोलेल.
सर, बातमीदाराचं काम आहे तिथं जे घडतंय ते दाखवणं.
हां हां, Yes yes.
तुम्ही तिथं काय भाषण कराल ते आम्ही दाखवणार. तुम्ही आता जे बोलताय हे अनकट पब्लिश होणार आहे. यातला कुठलाही शब्द काढून ठेवणे किंवा शिल्लक ठेवणे, दोन शब्द ऍड करणे असं काहीही होणार नाही. अजून आपल्याला काही सांगायचंय?
नाही बघ, फक्त एवढं की आंबेडकरी जनतेला सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी आंदोलनामध्ये यावं, सहभागी व्हावं. हा अन्याय विरुद्ध लढा आहे, हा कोणाच्या व्यक्तिगत लढा नाही आहे. समाजावर आज अन्याय झाला आहे, समाजाच्या पोटावर आज लात लागलेली आहे, त्याकरिता हा आज धरणे आंदोलन उभं केलेलं आहे. Plus P S D Y S पींनी जे आज वक्तव्य केलं आहे याचं महाराष्ट्रभर आज समाजाला मन दुखले गेलेले आहेत. यांनी असं व्यक्त करायला नव्हतं हवं, त्यांनी त्यांची भूमिका येऊन त्यांनी समाजामध्ये मांडावी आणि त्यांनी आमची सर्वांची इच्छा का त्यांनी येऊन दिलगिरी व्यक्त करावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.